वन्य प्राण्यांचा हल्ला लोकांवर जास्त झाला आहे, म्हणून आम्ही नंदुरबार जिल्ह्याचे कलेक्टर, धुळ्याचे आपले मुख्य वन संरक्षण अधिकारी यांना पत्र दिलं आहे.
वन संरक्षक.
आणि बिबट्यांचे जे हल्ले आहेत हे आलिवीर परिसर असेल, जानेआंबा वानेवीर परिसर असेल, दसरा पादर, भरारी पादर, मोरंबा, मोरखाडी इकडे फारच लोकांना बिबटे दिसत आहे. म्हणून वारंवार आम्ही वन विभाग अधिकाऱ्यांना सांगूनही बंदोबस्त व्यवस्थित होत नाही. म्हणून आमची शासनाला विनंती आहे, लवकरात लवकर हे वन्य प्राण्यांचे जे हल्ले आहेत त्याच्यासाठी आपल्याला उपाययोजना करून लोक मजुरीला जात नाही आहे, लोक शेतामध्ये जात नाही आहे, म्हणून त्यांची जी व्यवस्था असेल, पिंजरे असतील, त्यांना काही उपाय करता आले तर ते लवकरात लवकर करून लोकांचे संरक्षण व्हावं असे पत्र आम्ही अधिकाऱ्यांना दिलेले आहे.